नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी जिज्ञासा सावंत आपले स्वागत करते निसर्गाच्या सान्निध्यात या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन इलय. तर आम्ही निघालो होतो फिरूक. म्हटलं आज रविवार हा, तर स्टाफने, आमच्या ऑफिस स्टाफने प्लॅनिंग केलं आणि आम्ही मग चौघा निघालो फिरूक. तर आम्ही असे निघालेलो निघालेलो ठरलेला तर जाऊचा होता आमका सरसोली धामला. बघा, आपल्या जवळजवळ भरपूर फिरण्यासारखी ठिकाणं आहेत, पण माका पहिल्यांदाच कळलं असं इतका सुंदर मंदिर इतका आपल्या जवळ असा. आता सरसोली धाम ह्या सरंबळमध्ये येता, कुडाळमध्ये. इतका सुंदर आहे ना, जाऊन प्रत्येकाने जाऊन येऊ हव्या असा इतका सुंदर परिसर, मंदिर. फोटोशूट करण्यासाठी तर एकदम भारी आहे, एकदम जबरदस्त. कोणी गेलात तरी खुश होऊन जाशात, एकदम भारी आहे. हे आम्ही गेलो होतो, पोचलो होतो तिथे एंट्री. ते सिक्युरिटी काका, गार्डनी काकांनी गाडी आत येऊसाठी गेट ओपन केल्याने आणि मग आत आम्ही जाऊन गाडी लावलं आणि मग गाडी लावून झाल्यानंतर मग आम्ही फिरूक निघालो. असे म्हटलं जरा फोटो काढण्यासारखी व्ह्यूज मस्तच होते. बघा मंदिर इतका सुंदर आहे ना, खरंच भारी आहे एकदम. मंदिराच्या आतमध्ये इल्यावर रामसीता लक्ष्मण हनुमान, देव हनुमान, परत गणपती बाप्पा आणि शंकर पार्वती, मध्ये गणपती बसलेलो दिसता आणि परत राधाकृष्णाची मूर्ती असा. आणि हो असं कळस हा ना पूर्ण ओपन हा, इतका सुंदर व्ह्यू येता ना. मग आम्ही काय सेल्फी वगैरे काढलं, म्हटलं सेल्फी काढूया आणि मग बाहेर फिरूक जाऊया. म्हटलं भरपूर वेळ होतो आमच्याकडे, म्हणून म्हटलं आधी फिरूया. मस्त एकदम छान व्ह्यू होते, इतका सुंदर वाटत होता. त्यात पावसान आमच्यावर कृपा केलेला आणि जरासुद्धा इलो नाही, ज्यामुळे जरा फिरूक पण बरं वाटलं. नाही तर चिखल चिखल असलं की मग फिरताना पण मग प्रॉब्लेम होता, नको वाटतं मग त्या छत्री घेऊन जावा वगैरे. पण ऊन पण तेवढाच होता, ऊन पण इतका जबरदस्त की घामाघूम झालेला. हे बघा, थोडंसं पाऊस वाटतं इथे पडून गेलेलो आम्ही येऊच्या आधी. इतकं सुंदर वाटत होतो ना तो निसर्ग बघून, एकदम असं छान प्रफुल्लित होऊक झालेला. तलावावर फिरून इलो, नंतर मग बाहेर इलो आणि मग हे एक समोरचो निसर्ग बघा किती सुंदर दिसता. म्हणजे प्रत्येकान एकदा तरी आवर्जून भेट देऊक हवी, असं एकदम सुंदर मंदिर हा. आमचा इथला पूर्ण झाला, म्हटलं आता स्वामींच्या मठात जाऊक निघूया. मग आम्ही स्वामींच्या मठात जाऊक निघालो.
तिकडे जवळजवळ अर्धा तास थांबलो आणि म्हटलं थोडेसे फोटो वगैरे काढलं, सेल्फी काढलं आणि मग एका जाऊक निघालो केविलगाव. केविलगाव ह्या कुडाळच्या स्टेशनपासून जवळ अर्धा किलोमीटरवर असा. भारतातला पहिला साईबाबांचं मंदिर आहे. इतका सुंदर आहे ना, स्टोरी पण तुम्ही वाचा त्याची, खूप सुंदर आहे मंदिर. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो माड्याच्या वाडी. माड्याची वाडी कुडाळमध्येच, म्हणजे पाटमापांकडे जाताना तिथे पण स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचं मंदिर आहे, इतकं सुंदर आहे ना. अवघ्या 85 दिवसामध्ये या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं. हे बघा, आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात स्वामींची मूर्ती इतकी सुंदर आहे ना, मन प्रसन्न होणार बघितल्यानंतर. त्यानंतर मग आमची स्वारी निघाली तांबाळला. तांबाळ या एक ॲग्रो टुरिझम सेंटर आहे. तिथे विविध प्रकारची झाडं आहेत, म्हणजे सफरचंदाचं झाड जे आम्ही कधी बघितलं पण नव्हते, तर आज पहिल्यांदा तिथे बघितलं आहे. आणि ही एंट्री बघा, एंट्रीला हे बैलगाडी एक अतिशय सुंदर आहे. म्हणजे इथे राहायची वगैरे सोय आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर इतका सुंदर असा परत इथे ह्याची रक्तचंदन, पांढरा चंदन, लाल चंदन, परत हसोळी, जे कधी बघितलेलं नव्हतं ती सगळ्या प्रकारची मी कधीच नाही बघितलेलं, अशी सगळ्या प्रकारची इथे झाडं दिसली. मेन म्हणजे पहिला तर सफरचंदाचा, ते कधीच बघितलं पण नव्हतं, ऐकलं पण नव्हतं सफरचंदाचं झाड कसं असतं, कसं दिसतं. आता पहिल्यांदा इथे आल्यावर बघूक मिळाला कसं होतं असतं आता. आजूबाजूचा परिसर इतकं निसर्गरम्य होतो ना, खूप सुंदर वाटत होता. हे पण एक ठिकाण असा ना की औषधी वनस्पती वगैरे सगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पतींची माहिती, परत झाडा मोठमोठी, खूप सुंदर आहे. गार वारा सुटला होता आणि ही सगळी झाडं आहेत ना, इतका सुंदर गार वारा सुटला होता ना, एकदम छान वाटत होता. ऊन पण होता, पण वाऱ्यामुळे ते उन्हाचा तेवढा काय वाटत नव्हता, मस्त वाटत होतं एकदम वाऱ्यामुळे. इथे बघा पपई धरले आहेत, पपई बघा केवढे धरले आहेत ते. पपई पण भरपूर धरलेले त्यांच्या. आणि इथे खाली अननस पण होतो बघा. आणि अननस नंतर मग आम्ही तिकडे जाऊन ना झोपाळे लावलेले होते तिथे बसूसाठी पर्यटकांसाठी. मग आम्ही तिकडे त्या दिशेने गेलो, मतलब फोटो काढूक पण बरे होते व्ह्यू, म्हटलं सगळेच फोटो काढूया जाऊन तिथे. मग आम्ही तिकडे गेलो. आणि इकडे बघा, मी सांगितलं आहे पहिला सुरुवातीक सफरचंदाची वगैरे झाडं तिकडे समोर आहेत.
मग आम्ही थोडे म्हटलं फिरूया, पूर्ण फिरण्यासारखं भरपूर होता बघा. फिरण्यामध्येच माका हे मित्र पण मिळाले, इतके सुंदर होते ना. हे काळ्या कलरचं होतो तो दिसलो पण नाही आधी सुरुवातीक माका होतो थंय तो. हे बघा काळे पांढरे, परत दुसरा एक करडा कलरचो, ग्रे कलरचो होतो. आणि हे बहुतेक त्यांचे बाजू एक एक सेपरेट बसवलेले आहे दोघांका. हे पांढऱ्या कलरचो बघा कसं बस झोपलो तो, मस्तपैकी आराम करता, म्हणता आयुष्याची मजा घेऊया म्हणून आराम करता. हे हे बघा, आणि ही पोरं खेळत होती मस्तपैकी आणि इतके सुंदर वाटले ना, इतके गोरी गोरी असे त्यांका बाहेर काढून कुडावं असं वाटत होतं माका तर, पण नाही ना, चान्स नाही ना, पिंजऱ्यात होते, काय करणार. म्हणलं त्यांचा त्यांचा त्यांका खेळू दे आणि आम्ही आमच्या वाटेन प्रस्थान केलं, कारण आमका अजून जेवचा होता, 2 वाजले होते. मग आम्ही जेवूक गेलो. आणि तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.